दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आज रविवार, म्हणजे आज आपण चर्चला जाण्याची घाई असते. काही जण रात्रीच आदल्या दिवशीमध्ये ब्रेड पण आणून ठेवतात, म्हणजे सकाळी घाई नको, पटपट चहा आणि ब्रेड खाल्लं की आपण निघू शकतो. गावाकडे भाकरी लोक बनवतात. आपण कामाला जातो त्यावेळेस पण आपण कोणी प्रत्येकाच्या सवयीप्रमाणे कोणी भाकरी बनवतो, कोणी चपात्या बनवतं, कोणी लहान पोळ्या बनवतो, पण शेवटी ती एक भाकरच झाली आणि ती आपली भूक भागवते. आपण कधीकधी संगतीसुद्धा घेऊन जातो की मध्ये कुठेतरी भूक लागली तर आपल्याला ते त्याचा उपयोग होईल. आणि भाकर ही खूप महत्त्वाची, जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. ह्याचप्रमाणे बघा, जुन्या करारामध्ये ज्यावेळेस तो मंडप सजवला गेला, मंडप तयार केला, त्यावेळेस मेजावर ठेवण्यासाठी परमेश्वराने मोशेला सांगितलं की 12 भाकरी ठेव तिथं समोर. बघा, लेवी 24वा अध्याय आणि 6वं वचन बघा, Leviticus chapter 24 and verse 6. त्यामध्ये परमेश्वराने ह्यासाठी ते ठेवलं की लोकांनी निरंतर आठवण करावी की परमेश्वर पुरवणारा देव आहे. परमेश्वर सर्व काही तुमची तहान भागवतो, तुमची भूक भागवतो. ह्याचप्रमाणे जेव्हा आपण नवीन करारामध्ये येतो त्यावेळेस सुद्धा प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलं की मी जीवनाची भाकर आहे. आणि आपण विश्वासणाऱ्यांसाठी येशू ही जीवनाची भाकर आहे. ही भाकर आपली आध्यात्मिक भूक भागवते. तो आमची काळजी घेतो. डोंगरावरच्या प्रवचनामध्ये बघा, मत्तय 5मध्येच सुद्धा येशूनी सांगितलेले आहे की जे धार्मिकतेचे भुकेले व तान्हेले ते धन्य, कारण ते तृप्त होतील. बघा, आमची शारीरिक भूक असते, परंतु आध्यात्मिक सुद्धा भूक असते. आणि येशू जो आहे हा आमची आध्यात्मिक भूक भागवणार आहे. परंतु त्याचबरोबर तो आमच्या सर्व गरजासुद्धा पुरवतो. बघा, त्याच्याच पुढच्या अध्यायामध्ये म्हणजे मत्तय 6 आणि 31व्या वचनामध्येच बघा, प्रभू येशू ख्रिस्तांनी सांगितलेलं आहे की काय खावे, काय प्यावे, काय पांघरावे ह्याची चिंता करत बसू नका. पुढे प्रभू येशू ख्रिस्तांनी सांगितले की प्रथम तुम्ही त्याचे राज्य आणि त्याची धार्मिकता मिळवण्याची खटपट करा. शारीरिक भुकेसाठी तो भाकरी देणारच आहे. जर तो पक्ष्यांना देतो तर आपल्याला का नाही देणार?
तेवढा विश्वास ठेवा. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आध्यात्मिक भूक भागवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्याच्या मागे लागलं पाहिजे, त्याची ती मिळवण्याची आपण खटपट करा. देवाला आपली काळजी आहे, आपल्या सर्व गरजा माहीत आहेत त्याला. शारीरिक गरजासुद्धा माहीत आहे आणि आध्यात्मिक गरजासुद्धा माहीत आहे, आत्मिक गरजासुद्धा त्याला माहीत आहे. तो आपली आत्मिक भूक ज्याप्रमाणे तो भागवतो, आपली शारीरिक भूकही तो भागवतो. प्रथम त्याची आध्यात्मिक आम्ही आमची भूक भागवण्यासाठी त्याच्याकडे गेलं पाहिजे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, योहानकृत शुभवर्तमान ह्या सहावा अध्याय 35वं वचन, Gospel of John chapter 6 and verse 35. येशूने त्यास म्हटले, जीवनाची भाकर मी आहे, जो मजकडे येतो त्याला भूक लागणार नाही. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.